मोडनिंब येथील श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त सप्ताहाची सांगता. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील श्रीकृष्ण मंदिरात कृष्ण जन्माष्टमीनिमित्त सलग 7 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. हबप अंबादास उर्फ दाजी खंदारे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्ताहाला सुरुवात होते. दररोज भजन, कीर्तन, हरिपाठ, भारूड होते, तर विविध धार्मिक कार्यक्रम घेतले जातात. या सप्ताहात दररोज शेकडो भाविक भक्त दर्शनासाठी येतात व भजन कीर्तनात दंग होऊन जातात. तसेच आलेल्या भाविक भक्तांसाठी दररोज महाप्रसादाचे आयोजन करण्यात येतं. याचा शेकडो भाविक लाभ घेतात. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा सुरू असून हबप अंबादास दाजी खंदारे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह सुरू असून माजी ग्रामपंचायत सदस्य वसुदेव खंदारे, लक्ष्मीकांत खंदारे, विजय खंदारे, पिंटू गवळी, रवी खंदारे, सूरज खंदारे हे दररोजचे नियोजन व परिश्रम घेतात. या सप्ताहासाठी मोडनिंब व परिसरातील अनेक भाविकगण, लहान मुले, वृद्ध मंडळी भजन कीर्तन ऐकण्यासाठी आवर्जून येतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी भजन, कीर्तन, हरिपाठ व भारूड घेऊन कृष्ण जन्माचे उत्साहात स्वागत करण्यात येतं व या दिवशी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात येतं. तसेच कृष्ण जन्म झाल्यानंतर पालखीला सजवून टाळ मृदुंगाच्या गजरात गावातून मिरवणूक काढण्यात येते. अशा प्रकारे हा श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सप्ताहाचा कार्यक्रम मोडनिंब येथील श्रीकृष्ण मंदिरात आयोजित करण्यात येतो.